नमस्कार युट्यूब फॅमिली. भाडेकरु भाडं देत नाही? भांडण्यापेक्षा असा धडा शिकवा, झटपट मिळेल किराया. चला तर कोणत्या पद्धतीने धडा शिकवला जाईल हे आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. घरमालक आणि भाडेकरू यांच्यातील वाद काही नवीन नाही. विशेषतः भाडेकरू वेळेवर घरभाडे न देण्याची अनेक प्रकरणे समोर येतात. तुमचा भाडेकरू तुम्हाला भाडे देण्यास नकार देत असेल किंवा पळवाट काढण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्याकडून भाडे वसूल करण्याचे अनेक मार्ग आहेत. अशा परिस्थितीत लढायची किंवा हाणामारी करायची गरज नाही, तर त्याऐवजी एखाद्याने आपले देय पैसे मिळवण्यासाठी उपलब्ध कायदेशीर पर्यायांचा वापर केला पाहिजे. तुमच्या भाडेकरूकडून भाडे वसूल करण्याचे अनेक मार्ग आहेत. भाडेकरू वेळेवर भाडे देत नसेल तर काय करायचे? भाडेकरू वेळेवर भाडे देत नसल्याची घरमालकांना अनेकदा काळजी वाटते. मग अशा परिस्थितीत त्यांनी काय करावे? तुम्हाला माहिती आहे का की भाडेकरूने वेळेवर भाडे दिले नाही तर घरमालक कायदेशीर कारवाई करू शकतो. होय, घरमालकासाठी काही कायदेशीर नियम केले गेले आहेत ज्यांच्या मदतीने भाडेकरूकडून भाडे वसूल करता येऊ शकते. घरमालकासाठी कायदेशीर नियम काय आहेत तर ते आपण जाणून घेऊयात. भाडेकरू आणि घरमालकांमध्ये सामान्यतः वेळेवर भाडे न देण्यावरून अनेकदा वादाचे कारण बनते. कदाचित तुमच्यापैकी काहींना याचा सामना करावा लागला असेल, पण विचार करा, एखाद्या भाडेकरूने घर रिकामे केले नाही आणि भाडे दिले नाही तर अशा परिस्थितीत घरमालक काय करू शकतो, तेही कायद्याच्या मर्यादेत राहून. तर पहिली गोष्ट म्हणजे कायदेशीर नोटीस पाठवणे. भाडे वसूल करण्यासाठी किंवा घर रिकामे करण्यासाठी मालकाने सर्वप्रथम भाडेकरूला नोटीस पाठवावी. यामध्ये किती भाडे देय आहे आणि किती दिवसात भरायचे आहे हे नमूद केले पाहिजे. साधारणपणे नोटीसमध्ये 15 ते 30 दिवसांचा वेळ दिला जातो. दुसरी गोष्ट म्हणजे घर रिकामे करण्याची नोटीस. भाडेकरूने वेळेवर भाडे दिले नाही तर घरमालक भाडेकरूला घर रिकामे करण्याची नोटीस देऊ शकतो. या नोटीसमध्ये भाडे न भरल्यामुळे भाडेकरूला आता घर रिकामे करावे लागेल असे नमूद केले पाहिजे. तिसरे म्हणजे न्यायालयात खटला दाखल करणे. भाडेकरूने घरमालकाच्या सूचनेला प्रतिसाद दिला नाही किंवा घर रिकामे केले नाही तर घरमालक दिवाणी न्यायालयात घराबाहेर काढण्याचा खटला दाखल करू शकतो. थकबाकी भाडे वसूल करण्यासाठी भाडेकरू विरुद्धचा खटला देखील दाखल करू शकतो. चौथी म्हणजे भाडे नियंत्रण कायदा. तुमचे घर ज्या राज्यात आहे त्या राज्यात भाडे नियंत्रण कायदा लागू असेल तर घरमालक त्या अंतर्गत सहज खटला दाखल करू शकतो. सहसा भाडे नियंत्रण कायदा अनेक राज्यांमध्ये कार्य करतो, जो भाडेकरू आणि घरमालक यांच्यातील वाद सोडवण्यात महत्त्वाची भूमिका बजावतो.